श्री जानकी वल्लभ विजयते. श्री dnyaneshwari adhyay 9. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. श्री ज्ञानेश्वर माऊली सर्व श्रोते मंडळींना उद्देशून म्हणतात की महाराज, आपण माझे म्हणणे नुसते अत्यंत लक्ष देऊन ऐकले की पुरे, एवढ्यानेच आपल्याला सर्व सर्व सुखाची प्राप्ती होईल असे मी उघड प्रतिज्ञा करून सांगतो. परी प्रौढी न बोले होजी, तुम्हा सर्वज्ञांच्या समाजी, देयावे अवधान हे माझी विनवणी सलगीची. परंतु महाराज, तुम्हा सर्वज्ञ संतांच्या समाजापुढे मी आढ्यतेने बोलत नाही, आपण अवधान द्यावे अशी माझी लढीवाळपणाची विनंती आहे. का जे लळेयाचे लळे सरती, मनोरथांचे मनोरथ पुरती, जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हा ऐसी. महाराज, तुमच्यासारखे प्रेमळ व श्रीमंत आईबाप ज्या लाडक्यांना प्राप्त होतात त्यांनी जी जी आळी घ्यावी किंवा जे जे मनोरथ करावे ती ती आळी व ते ते त्यांचे मनोरथ सहज पूर्ण होतात. तुमचे या दिठिव्याचे ओले, साशिन्नले प्रसन्नतेचे मळे, ते सावली देखुनी लोळे श्रांतुजी मी. तुमच्या कृपादृष्टीचा ओलावा माझ्या अंतःकरणात प्राप्त झाल्यामुळे जिकडे तिकडे प्रसन्नतेचे हिरवेगार मळे भरास आले. ती सावली पाहून संसार तापाने तापलेला जो मी त्या सावलीत आनंदाने लोळत आहे. म्हणजे तुमच्या कृपादृष्टीमुळे जिकडे तिकडे चित्ताची प्रसन्नताच झाली व त्यामुळे माझा त्रिविध ताप नाहीसा झाला. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुल्या स्वेच्छा ओला ओला हो, येतही जरी सलगी करो बिहो तरी निहो केपा. महाराज, तुम्ही संत त्या सुखरूप अमृताचे अथांग खोल डोह आहात, म्हणून आपल्या इच्छेनुसार मला त्यात मनसोक्त स्नान करता येते. अशा तुमच्या ठिकाणी जर आम्ही सलगी करायला भ्यालो तर आमचा ताप कोठे शांत होईल? ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली, ते चोज करुणी माऊली रिझे जेवी. किंवा लहान मूल जरी बोबडे बोलते व वाकडे तिकडे पाऊल टाकून चालू लागते तरी आई त्याचे कौतुक करून आनंद मानते. तेवी तुम्हा संतांचा पडिया हो, कैसेनी तरी आम्हावरी हो, हा या बहुवा आळुकिया जिया हो सलगी करीत. त्याप्रमाणेच तुम्हा संतांचे मजवर कोणत्या तरी निमित्ताने प्रेम बसावे म्हणून मी मोठ्या आवडीने आपल्याशी सलगी करीत आहे. वाचुनी माझी बोलतीये योग्यते, सर्वज्ञ भावादृश श्रोते, काय धड्यावरी सारस्वते पडो शिकिजे. मी तुमचे प्रेम संपादन करण्याकरता सलगी करीत आहे. त्या वाचून माझ्या गीतार्थ निरूपण करण्याच्या योग्यतेच्या दृष्टीने आपल्यासारख्या सर्वज्ञांना श्रोते होण्यासारखे म्हणजे श्रवण करण्यासारखे काही नाही, कारण सरस्वतीच्या मुलाला धडे घेऊन शिकायला पाहिजे का? अवधारा आवडे ते सना धुंदुरू, परी महातेजी न मिरवे काय करू, अमृताची ताटी ओगरू, ऐसी रससोय कैसी. महाराज पहा, केवढ्याही मोठ्या काजव्याच्या किंवा टेंभ्याचा प्रकाश असला तरी तो महातेजरूपी सूर्यप्रकाशापुढे आपले तेज मिरवू शकत नाही. काय करणार? अमृत वाढलेल्या ताटात त्याच्या बरोबरीने वाढता येईल असे योग्य पक्वान्न कोणते असणार? हा हो हिमकराशी विंजने, की नादा पुढे ऐकवणे, लेनियाशी लेणे हे कहियाती. अहो हे पहा, चंद्राला वारा घालणे किंवा सुस्वराला सुस्वर ऐकविणे अथवा अलंकाराला अलंकार घालणे हे कधी कोठे दिसते का? सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवने ठाई नहावे, हे गगनची आडे आगवे, ऐसा पवाडू कैसा. सांगा बरे, सुवासाने कशाचा वास घ्यावयाचा किंवा समुद्राने कोठे जाऊन आंघोळ करावी अथवा आकाशाचा जी मध्ये समावेश होईल अशी जगात आकाशापेक्षा मोठी वस्तू कोठे असणार? तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणा हे होय, ऐसे वक्तृत्व कवना आहे जेने रिझा तुम्ही. त्याप्रमाणे महाराज, तुम्हा सर्वज्ञ संतांच्या एकाग्र करून श्रवण करणाऱ्या चित्ताची तृप्ती होईल व तुम्हाला संतोष होऊन हे होय वक्तृत्व असे तुम्ही म्हणाल. असे वक्तृत्व कोणापाशी असणे शक्य आहे? तरी विश्व प्रगटिती आगबस्ती, काय हाती वेनन कीजे आरती, का चुळोदके आपापती अर्घ्युने दिजे. तरी पण सर्व जगताला प्रकाशित करणाऱ्या तेजस्वी सूर्याला प्रेमाने काडवातीने ओवाळीत नसतात काय? किंवा समुद्राला समुद्राचे पाणी घेऊन आदरपूर्वक अर्घ्य देत नसतात का? प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. महाराज, आपण शंकराच्या मूर्ती आहात व मी अत्यंत दरिद्री प्रेमभक्तीने माझ्या निर्गुडीच्या पानाप्रमाणे असलेल्या बोलाने तुमचे अर्चन करीत आहे, हे तुम्ही स्वीकारालच. बाळक बापाचे ताटी रिगे, आणि बापा तेची जेवू लागे, की तो संतोषिले निवेगे मुखची ओढवी. लहान मुलगा आपल्या बापाच्या ताटात जेवायला बसतो व बापाला जेवू घालतो, ते पाहून बापाला अत्यंत आनंद होतो व आनंदाने मुलाच्या हातचा घास घेण्याकरता आपले तोंड तो पुढे करतो. तैसा मी जरी तुम्हा प्रती चावटी करीतसे बाळमती, तरी तुम्ही संतोषी जे ऐशी जाती प्रेमाची असे. त्याप्रमाणे मी जरी तुमच्यापुढे नेमतेपणाने गीतार्थ निरूपणाचा चावटपणा केला तरी तुम्ही संतुष्ट व्हावे असा प्रेमाचा स्वभावच आहे. आणि तेने आपुलेपणाचे निमोहे, तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणून केलिये सलगीचा नोहे आभारू तुम्हा. आणि तुम्हा संतांच्या ठिकाणी शरण आलेल्याविषयी आपलेपणाचा मोह फारच असतो, म्हणून मी आपल्याशी केलेल्या सलगीचा किंवा लढीवाळपणाचा आपल्याला भार वाटणार नाही. अहो तानयाचे लागता झटे, तेने अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे पडियंतयाचेनी. महाराज, तान्या वासराने गायीच्या स्तनास जसजशा ढुसण्या द्याव्या तसतसा गायीला जास्त पाना फुटतो, तसेच लाडक्याच्या रागावण्याने त्याच्याविषयीचे प्रेम दुप्पट वाढते. म्हणून मजले कुरवाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निधेले, ते चेईले ऐसे जी जाणवले, या लागी बोललो मी. म्हणून मजलेकराच्या बोलण्याने जे तुमचे निजलेले किंवा सुप्त असलेले कृपाळूपण जागे झाले असे कळून आले, म्हणून अवधान द्या असे मी बोललो. एरवी चांदीने पिकविजत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहनी, हा हो गगनाशी गवसणी घालीजे केवी. आडीमध्ये घालून चांदणे पिकवितात काय, वाऱ्याला लोटून व्हावे लागते काय? अहो महाराज, तसेच आकाशाला गवसणी कशी घातली जाईल? ऐका पाणी ओती जावे न लगे, नवनीती मातुला नरिगे, तेवी लाजिले व्याख्यान न निगे, देखोनी जयाते. महाराज ऐका, पाणी पातळ करावे लागत नाही, लोण्यात रवी शिरू शकत नाही. त्याप्रमाणे ज्या वस्तूला पाहताच तिचे वर्णन करणारे शब्द लाजून मागे फिरतात. हे असो शब्द ब्रह्मजिये बाजे, शब्द मावडले या निवांतू निजे, तो गीतार्थू मराठिया बोलीजे, हा पाडू काई. हे असो, ज्या ब्रह्मवस्तूच्या ठिकाणी शब्दाची प्रवृत्ती नाही असे जाणून वेद देखील मौन धारण करतो व परब्रह्मरूप होऊन जातो, ती गीतेची अर्थरूप ब्रह्मवस्तू मराठी भाषेत सांगता येईल अशी योग्यता कुठली? परी ऐसे आई मज दिवसा, तो पुढतियाची एकी आशा, जे दिटिवा करुणी भवादृशा, पडियंतया होवावे. गीतार्थ निरूपण करण्यास मी असा अयोग्य असूनही निरूपण करण्यास धजलो ते एकाच आशेने की धिटाई करून तुमच्यासारख्या संतांचे आवडते किंवा लाडके व्हावे. तरी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहुनी जीवविते, तेने अवधाने की जो वाढते मनोरथा माझिया. तरी चंद्रापेक्षाही प्रसन्नता उत्पन्न करणाऱ्या किंवा अमृताहुनी जीवित अमर करणाऱ्या एकाग्र चित्ताने श्रवण करून गीतार्थ निरूपण करण्याचा माझा मनोरथ उत्तेजित करा. काजे दिटिवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धी मती पिके, एरवी कोंबेला उन्मेषू सुके, जरी उदास तुम्ही.
कारण तुमच्या कृपादृष्टीचा वर्षाव झाला असता बुद्धीच्या ठिकाणी सर्व अर्थसिद्धीचे पीक येते, म्हणजे बुद्धीत सर्व शब्दार्थ बरोबर स्फुरतात. आणि जर तुम्ही उदासीन राहिला तर ज्ञानाचा फुटलेला अंकुरही सुकून जातो. सहजे तरी अवधारा वक्तृत्वा अवधानाचा होय चारा, तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयाची. महाराज, हे स्वाभाविकच आहे पहा. जर वक्त्याच्या वक्तृत्वाला श्रोत्याच्या एकाग्रतेने व प्रेमाने श्रवण करण्याचे खाद्य मिळाले तर वक्त्याच्या मुखातून जी अक्षरे निघतात ती सिद्धांताने भरलेली असतात. अर्थबोलाची वाट पाहे तेथ अभिप्रायोची अभिप्राया ते विये, भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी. अर्थ बोलण्याचीच वाट पाहत असतो, म्हणजे तोंडातून अक्षरे निघण्याचीच वाट की लगेच अर्थ शब्दात शिरतो. तेथे मग अभिप्रायातून अभिप्राय उत्पन्न होऊ लागतात व बुद्धीवर सद्भावाची किंवा तद्रुपतेची पुष्पवृष्टी होते किंवा त्यांच्या बुद्धीवर सद्भावाचा फुलोरा बांधला जातो, म्हणजे बुद्धी यथार्थाकार होत जाते. म्हणून संवादाचा सुवाओ ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते ओळे, आणि श्रोता दुच्छिता तरी वितुळे मांडला रसू. म्हणून संवादाचा अनुकूल वायू वाहला तर वक्त्याच्या अंतकरणात ब्रह्मविद्येचे मेघ वळून येतात आणि श्रोता दुश्चित्ताने ऐकत असला तर मांडलेला रसही नाहीसा होतो. अहो चंद्रकांतू द्रवता किर होये, परिते हातवटी चंद्रिकी आहे, म्हणून वक्ता तो वक्ता नोहे श्रोती निविन. अहो महाराज, चंद्रकांतमणी पाझरतो यात शंकाच नाही, पण त्याला पाझर फोडण्याची कला मात्र चंद्राच्या ठिकाणीच असते. म्हणून प्रेमपूर्वक एकाग्रतेने श्रवण करणाऱ्या श्रोत्या वाचून वक्त्याचेही वक्तृत्व उचंबळून येत नाही. परी आता मुते गोड करावे, ऐसे तांदुळी कासया विनवावे, साई खडियाने काही प्रार्थावे सूत्रधारा ते. पण आम्हाला गोड करून घ्या अशा तांदळाने जेवणाऱ्यांना प्रार्थना कशाला करायला पाहिजे, किंवा आम्हाला चांगले नाचवा अशी कळसूत्री बाहुल्यांनी सूत्रधाराला प्रार्थना करायची असते का? तो काय बाहुल्यांची आकाजा नाचवी, की आपुले जाणीवेची कळा वाढवी, म्हणून या माया ठेवा ठेवी काय काज. सूत्रधार कळीच्या बाहुल्या बाहुल्यांकरता नाचवतो का, की आपल्या ठिकाणचे कलाकौशल्य दाखवण्याकरता नाचवतो? म्हणून मला या प्रार्थना वगैरेची उठाठेव करण्याची आवश्यकता नाही. तव श्री गुरु म्हणती काही जाहले, हे समस्तही आम्हा पावले, आता सांगे जे निरूपिले नारायणे. तेव्हा श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणतात, अरे बाबा, का चिंता करतोस? तुझे सर्व म्हणणे आम्ही मान्य केले आहे. आता तू श्रीकृष्णाने अर्जुनाला जे काही सांगितले ते आम्हाला सांग म्हणजे झाले. येत संतोषोनी निवृत्ती दासे, जी जी म्हणून उल्हासे, अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते झाले. श्री निवृत्तीदास श्री ज्ञानेश्वर महाराजांना श्री गुरूंचे भाषण ऐकून संतोष झाला व ते उल्हासाने म्हणाले की अहो जी सद्गुरुनाथ, भगवान श्रीकृष्ण काय बोलले ते आता ऐका. श्री भगवान उवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्य न सुव्यवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात. ज्ञानोबा तुकाराम. ना तरी अर्जुना हे बीज पुढती सांगिजेल तुझ, जे हे अंतकरणीचे गुज जीवाचिये. किंवा अर्जुना, जे सर्वांचे मूळ कारण आणि सर्व जीवांच्या अंतकरणात गुप्त असलेली अशी जी वस्तू ती मी आता तुला पुढे सांगत आहे. येणे माने जीवाचे हिये फोडावे, मग गुजपा कापा मज सांगावे, ऐसे काही स्वभावे कल्पिशी जरी. अशा प्रकारे जीवाचे अंतकरण उघडे करावे व त्यातील गुप्त गोष्ट मला का सांगावी असे कदाचित मनुष्य स्वभावानुसार तू कल्पना करशील. तरी परियेसी गा प्राज्ञा तू आस्थेचीच संज्ञा, बोलिली गोष्टीची अवज्ञा नेनशी करू. तर सुबुद्धी अर्जुना सांगतो ऐक, तुझे अर्जुन हे नाव म्हणजे आस्थेचेच किंवा श्रद्धेचेच दुसरे नाव आहे आणि तू सांगितलेल्या गोष्टीचा कधी अनादर करीत नाहीस. म्हणून गूढपणा फुले मोडो, वरीन बोलणे ही बोलावे घडो, परियामुचे जीवीचे पडो तुझ्या जीवी. म्हणून ते ज्ञानाचे गुप्तपण नाहीसे हो व बोलण्याजोगे नाही ते बोलावे लागो, पण माझ्या अंतकरणात जी गुप्त गोष्ट आहे ती तुझ्या अंतकरणात प्राप्त हो. आगा थानी किर दूध गूढ, परी थानाशीच नव्हे की गोड, म्हणून सरोका सेवित याची चाड जरी अनन्य मिळे. बा अर्जुना, दूध स्तनातच असते पण स्तनाला त्याची गोडी मिळत नाही. म्हणून दुधासाठी तळमळणाऱ्या व आईवर विसंबून असणाऱ्या लेकराची इच्छा पूर्ण हो असे आईला वाटते. मुडाहुनी बीज काढिले, मग निर्वाळलिये भूमी पेरिले, तरी ते सांडी विकुरी गेले म्हणोये काही. कणगीतून बीजाचे धान्य काढून जर उत्तम मशागत केलेल्या जमिनीत ते पेरले तर ते व्यर्थ सांडले गेले असे म्हणता येईल काय? या लागी सुमनु आणि शुद्धमती, जो अनिंदकू अनन्यगती, पैगा गोप्य ही परितया प्रती चावळी जे सुखे. म्हणून जो शुद्ध मनाचा, शुद्ध बुद्धीचा, निंदा न करणारा आणि अनन्य आहे अशालाच जिव्हाळ्याची गोष्ट खुशाल सांगावी. तरी प्रस्तुत आता गुणीही तू वाचून अनिक नाही, म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. माझ्या अंतकरणातील असलेली गुप्त गोष्ट सांगण्याकरता जसा सद्गुणी पुरुष आवश्यक आहे तसा सद्गुणी सध्या तरी तुझ्या वाचून कुणी नाही. म्हणून अंतकरणातील गुप्त गोष्ट आहे तरी मला तुझ्यापासून लपवून ठेवता येत नाही. आता किती नावा नावा गुज, म्हणता कानडे वाटेल तुझ, तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानेशी. आता अर्जुना, मी तुला वारंवार गुज सांगतो गुज सांगतो म्हणताना कंटाळा वाटेल, तेव्हा विज्ञानासह ज्ञान मी तुला सांगणार आहे. परी तेची ऐसे निवाडे, जैसे भेसळले खरे कुडे, मग काढीजे फाडो वाडे पारखुनिया. खरी व खोटी वस्तू परस्परात मिसळल्या असता ज्याप्रमाणे त्यांना पारखून अलग केले जाते, त्याप्रमाणे ज्ञान विज्ञान पारखून अलग करून सांगणार आहे. का चाचूचे निसांडसे, खांडीजे पय पाणी राजहंसे, तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. किंवा ज्याप्रमाणे राजहंसाने आपल्या चोचरूपी चिमट्याने मिसळलेले दूध पाणी अलग करावे, त्याप्रमाणे मी हे तुला मिसळलेले ज्ञानविज्ञान अलग करून सांगतो. मग वारयाची आधारसा, पडिनला कोंडा का नुरेची जैसा, आणि कणांचा पेसा राशिवा जोडे. किंवा मळलेले धान्य भूस व बी काढून मिळून असते आणि ते वाऱ्याच्या प्रवाहात धरल्यावर कोंडा उडून जातो आणि खाली सहजच धान्याचा ढीग पडतो. तैसे जे जाणितले यासाठी, संसार संसाराची गाठी, लावूनी बैसवी पाठी मोक्षश्रियेच्या. त्याप्रमाणे जे विज्ञानासहित ज्ञान जाणले असता विज्ञानरूप सर्व संसार संसाराच्या गाठी लावला जातो व पुरुषाला मोक्षलक्ष्मीच्या सिंहासनावर बसविते. श्लोक. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुं व्ययं. ज्ञानोबा तुकाराम. जे जाणणे या आगव्यांच्या गावी, गुरुत्वाची आचार्य पदवी, जे सकळ गुह्यांचा गोसावी पवित्रा रावो. जाणण्याला योग्य अशा जितक्या उत्तम विद्या आहेत त्या सर्व विद्यामध्ये या ब्रह्मविद्येला सर्वश्रेष्ठ अशी थोरपणाची आचार्य ही पदवी मिळाली आहे आणि सर्व गुह्यात गुह्य अशी ही ब्रह्मविद्या गुह्यांचा राजा आहे व सर्व पावन करणाऱ्यामध्ये श्रेष्ठ आहे. आणि धर्माचे निजधाम, तेवीची उत्तमाचे उत्तम, पैजया येता नाही काम जन्मांतराचे. त्याचप्रमाणे ही ब्रह्मविद्या सर्व धर्माचे नित्य राहण्याचे ठिकाण आहे व उत्तमाचे उत्तम म्हणजे हिच्यापेक्षा उत्तम दुसरी कोणतीच विद्या नाही. ही विद्या प्राप्त झाली असता पुन्हा जन्ममरणाचे दुःख भोगावे लागत नाही. मोटके गुरुमुखे उदेजत दिसे, आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष भाव लागे तैसे आपेसयाची. श्री गुरुमुखाने आत्मज्ञानाचा थोडा उदय झाला की ते आपल्या हृदयात मूळचेच आहे असा आपोआप प्रत्यक्ष अनुभव येतो. तेवीची गा सुखाच्या पावटी, चढता जे जयाच्या भेटी, मग भेटल्या किरमिटी भोगणे आई पडे.
ज्या ब्रह्मवस्तूच्या भेटीला सुखाच्या पायरी पायरीने चढता येते आणि मग ब्रह्मवस्तू भेटल्यावर भोगतेपणालाही मिठी पडते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.